मी ऐकलं नाश्नांवरती बैठक आयोजित करण्यात आली होती ही बैठक आमची दरवर्षी होते साधारणपणे मला वाटतं प्रत्येक वॉर्ड मध्ये बैठक होते आ, स्थानिक जे आम्ही लोकप्रतिनिधी आहोत त्यांच्यासोबत गणपती मंडळांसोबत की कुठे काही अडचणी येऊ शकतात का मग ट्रॅफिकच्या काही समस्या आहेत का मंडपांच्या काही हे गोष्टी असतात त्या सगळ्यांची चर्चा झालेली आहे एकच प्रश्न की आता दोन तीन महत्वाचे आहेत ट्रॅफिकचा एक विषय होता जाहिरातींचा एक विषय आहे तिसरा विषय म्हणजे नक्की डी जे म्हणजे काय कारण अनेक ठिकाणी दहाची जरी डेडलाईन असेल आधीच हे प्लग आणि वायर काढले जातात किंवा स्पीकर काढले जातात तर ह्याच्यावर देखील मी सी पी साहेबांना पण एक पत्र लिहिलेलं आहे त्यांच्यावर थोडं एक मला संवाद करायचा आहे की ही मंडळ जे गणेशोत्सव साजरा करतात त्याच्यानंतर नवरात्र साजरा करतात नक्की ची परिभाषा काय आहे आणि काय चालतं काही नाही चालत हे आत्तापासून मंडळानं करणं गरजेचं एकंदरीत परवानग्यावर त्याच्यावर आता काय आता एक बघा ना महत्वाची गोष्ट हीच आहे की मराठमोळा सण आहे आणि त्याच्यात मुंबई महानगरपालिकेने मध्यंतरीच्या काळात ते पंधरा हजार रुपये खड्ड्यांसाठी देखील त्यांनी लावले होते आता हे सो कॉल्ड हिंदुत्ववादी सरकार आहे हे मतांचं सरकार, सरकार <laughs> हे निवडणूक आयोगाचं सरकार हे क्लिअर झालं शकुंदराणीचं आहे करणार नाही हे नुसतं नाटक करत आहेत हे पुढे काही करणार नाही निवडणूक <laughs> आयोगावरती ज्या पद्धतीनं अनेक गोष्टी पुढे येतात या बाबतीत मनसेनं आज मुख्य निवडणूक आयोग आयोगाच्या आयुक्तांची भेट घेतलेली आहे आणि त्यांनी सुद्धा भाजपने पण हे होतं आपल्याला आठवत असेल दोन हजार चौदाच्या आधी भाजप देखील अग्रेसर होतं की बॅलेट वरच निवडणुका व्हाव्यात त्यांनी जिंकायचं रसायन काढलं आणि आता त्यांना बॅलेट काय तुम्ही चंद्रावर पण वोटिंग घ्या भाजपचे लोक जाऊन तिथे मतदान करून येतील असं त्यांनी ती सिस्टीम बसवलेली आहे शकुंदराने आता पाच वेळा मतदान करतायत एक त्या मिन्ता देवी काय त्या एकशे चोवीस वर्षाच्या जगातल्या सर्वात वयस्कर महिला दिसतात पंचवीस सारख्या आहेत एकशे चोवीस एकशे पंचवीस हे असे सगळे जे काही घोळ हे आम्ही पकडलेले आहेत हे घोळ तर आहेतच ह्याच सोबत आम्ही मागच्या आठवड्यात देखील इथे पत्रव्यवहार केलेला आहे आणि जवळ गरज पडली तर रस्त्यावर पण उतरू पण इथे आता व्हीव्ही पॅट पण काढून टाकण्याचा प्रयत्न हे इथे निवडणूक आयोग करत आहे नेमकं का निवडणूक आयोगाने ठरवावं की निवडणुका घ्यायच्या आहेत की सरळ ठराविक त्यांचे जे ओळखी पाळखीचे लोक आहेत त्यांना जाहीर करून टाकायचं की हे जिंकले आंदोलन आंदोलन झालं तशाच महाराष्ट्र देशभरात होणार देशभरात होणार पण मुख्य निवडणूक आयोग हे दिल्लीत बसतं निर्लज्जपणा हा दिल्लीतून होतो म्हणून तिथे झालं आदित्य जीवन जल जीवन अंतर्गत जो, जो, जो कंत्राटदार होते त्यांनी सांगितलं एकाने आत्महत्या केली होती आता या संदर्भातलं पत्र माझा हाती आलं आहे एकीकडे केंद्र सरकारने पैसे दिले हातवरती केलेले आहेत पस्तीस हजार कोटींची तक राज्य कड़े फाईल आली वित्त विभागाने सुद्धा ती फाईल डाउनलोड दिलेली पस्तीस हजार कोटी असंच तुम्ही माहिती करा पीडब्ल्यूडी मध्ये देखील आहे आमच्याकडे वरळीमध्ये बीडीडी आहे पोलीसच्या सगळ्या क्वार्टर्स आहेत तिथे स्वच्छता असेल किंवा इतर काही दुरुस्तीची कामं असतील कॉन्ट्रॅक्टर कोणी पुढे काम घ्यायला का तर सरळ सांगतो तुम्ही थकबाकी होता तुम्ही पैसे देत नाही हे आहेत म्हणजे आता सुनील जी इथे आहेत मी आहे, आहे। आम्ही दोघे जे मध्ये ऑफिसमध्ये जातो हो। की हे काम नाही झालं ते काम नाही झालं अधिकारी सरळ आम्हाला सांगतात की साहेब कॉन्ट्रॅक्टर कोणी टेंडर भरत नाही का तर पैसे वेळेवर दिले नाही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय खोके खोके काही काही लोक बॅग घेऊन वगैरे बसत आहेत पण कॉन्ट्रॅक्टर्स जे खरोखर कॉन्ट्रॅक्टर्स आहेत लाडकी कॉन्ट्रॅक्टर्स नाही खरे कॉन्ट्रॅक्टर्स त्यांना पैसे मिळतात परिपत्रक नगरविकास खात्याकडनं मला वाटतं एक महत्वाचं ह्याच्यात की अनधिकृत बांधकाम ही एक गोष्ट झाली जी अनधिकृत मुख्यमंत्री राहिले त्यांच्याबद्दल काय त्यांनी उत्तर द्यावं आम्हाला ऑगस्ट ऑगस्ट मग ते लिंबूंचं काय झालं ज्यूस तरी बनवलं का त्यांनी पंधरा ऑगस्ट कल्याण डोंबिवलीमध्ये ते दिल्लीत जात असताना सीएसएफ नुसतं तर ते रुमाल असतो त्याच्यात काय काय ते पहावं भास्कर जाधवांच्या वक्तव्यावरून राजकारणात नव्या चर्चा रंगू लागलेल्या आहेत ब्राह्मणांना टार्गेट केलं जाते असं वगैरे वगैरे ब्राह्मण संघटना अशा पुढे येऊ लागले तुम्ही ते नाही मी ऐकलं नाही असून ते वक्तव्य ऐकल्यानंतर पुढे कल्याण डोंबिवलीमध्ये होती आता नाशिक आणि मालेगावमध्ये जी केलं आम्ही ह्याचा कडकडून विरोध करू ह्याच्यात पंधरा ऑगस्ट व्हेज खा किंवा नॉन खा हे सांगण्याचा अधिकार ह्या महानगरपालिकेनं नाही आयुक्तांना बिलकुलही नाही लोकांनी काय करावं काय न्याय करावं काय खावं काय नाही करावं काही नाही खावं हे त्यांना सांगण्याचा अधिकार नाही आम्ही जाहीर आवाहन करतो की ज्यांना नॉनव्हेज खायचं त्यांनी खावं ह्याच्यात व्हेज नॉनव्हेज हा वादच नाहीये अनेक लोक व्हेज खातात ना त्यांना विरोध नाहीये पण जे नॉनव्हेज खातात जे आमच्यासारखे लोक नॉनव्हेज खातात आमचे अगदी पाहिलं तर कल्याण डोंबिवलीमध्ये जे आमचे आगरी कोळी बांधव आहेत ते काय करणार त्या दिवशी आणि हे तुम्ही काय आमच्यावर व्हेजिटेरियनिझम लागत आहे आमच्या राज्यात येऊन आमच्यावर तुम्ही आहे काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन, रमेश चितल आहे त्यांनी आता पुण्यात नुकतंच माध्यमांशी संपर्क साधलेला आहे आणि ते असं म्हटले की दोन्ही बंधू जर एकत्र आले तर आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही पण सध्या स्थितीत राज ठाकरे महाविकास आघाडी सोबत नाही बोलायचं आता जे काही ते बोलले महाविकास आघाडीतले नेते पण ऍक्सेप्ट करायला लागलेले आहेत चिंता करू नका महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते होईल सगळे जे काही पक्ष या देशात आपण पाहतोय लोकशाही वाचवण्यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे कारण लोकशाही नाही राहिली तर इथे कुठचे विषयच राहणार नाही तुम्हाला आवाज उठवायला काही संधीच मिळणार नाही मुंबई महापालिकेच्या शाळेच्या विशाल जी आपण मला अजून एका शाळेचा तसंच विषय पाठवला होता तो देखील आम्ही घेतला होता मुख्य गोष्ट हीच आहे आपण आपल्याला आठवत असेल आमच्या काळात मग मराठी शाळा असतील किंवा इतर भाषिकांच्या शाळा असतील मुंबई महानगरपालिकेचे चालवत ते उत्तम दर्जेचं आम्ही करत होतो आणि जास्तीत जास्ती, जास्ती प्राधान्य हे आरोग्य आणि शिक्षणावर देत होतो चार म्युन्सिपल कॉर्पोरेशनचे आपले मेडिकल कॉलेजेस आहेत दवाखाने आहेत तसंच शाळेंमध्ये बी एस सीबीएसई बोर्ड आणले एसीसी सोबत दहावी पर्यंत मराठी अनिवार्य करून देखील आणि हे सगळं होत असताना गेल्या दोन तीन वर्षांमध्ये सरकार पडल्यानंतर ही सगळी यंत्रणा कशी कोलमडून पडलेली आहे आपल्याला दिसतंय मुख्य गोष्ट हीच आहे की एखादी इमारत दुरुस्त करायची की प्रायव्हेट कोणाच्या घशात घालायची हा निर्णय आयुक्तांना बिलकुल नाही त्यांना अधिकार नाही मुंबई महानगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर लोकप्रतिनिधी आल्यानंतर हे सगळं ठरवलं जाईल आणि मुंबई तर ज्यावेळेस शिवसेना किंवा कोणीही आंदोलन करतात तेव्हा गुन्हे दाखल केले जातात जैन धर्मियांनी आंदोलन केलं आमचं म्हणणं एवढंच आहे तिकडचे स्थानिक जे कोण आजूबाजूचे रहिवासी आहेत त्यांचं म्हणणं देखील लक्षात घ्यावं राहुल गांधी उठा आणि राहुल गांधीने काय की को प्रोटेक्ट कर रहे हैं बिल्कुल प्रोटेक्ट कर रहे हैं क्योंकि वोट चोरी हम सिर्फ हवा में कुछ बात नहीं कर रहे आ, बहुत सारे ऐसे लोगों को हमने दिखाया है जो आदित्य श्रीवास्तव है शकुन रानी है मिनता कोई देवी है मिनता देवी दुनिया में सबसे बुजुर्ग लेडी देश में एक साल की फोटो कुछ अलग दिख रहा है ये इनका उम्र इनकी उम्र कुछ अलग दिख रही है वैसे ही अगर आप देखिये तो आ, शकुन रानी ने पांच बार वोटिंग किया है तीन बार बेंगलुरु में और एक बार दो बार उत्तर प्रदेश में आज पालघर की एक केस आई है पांच वोटिंग इपिक नंबर है तो ये सारी जो वोट चोरी है जिसकी वजह से भाजपा जीतते आई है पिछले पांच छह सात सालों में ये हमने पकड़ी है और इस पे कोर्ट में जाने की जरूरत नहीं है क्यूँकी कोर्ट में भी कल इसी ने कहा हमको आपको भी ये दस्तावेज नहीं देंगे तो क्या ईसी कोर्ट से भी ऊपर है हम तो कह रहे हैं कि हम सारे लोग जो है ये जनता से चुन के आए हैं और हमारा अधिकार है ये हक बनता है कि चुनाव आयोग हमें जवाब दे क्यों हम इधर उधर लगातार जाएगा जा पाकिस्तान की बात है पाकिस्तान धमकी दे रहा है अगर सिंधु नदी पर डैम बनता नहीं, है तो ये। मार के उड़ा देंगे बिल्कुल पाकिस्तान धमकी दे, दे रहा है लेकिन अपनी जो सरकार है भाजपा की जो सरकार है उनका जवाब क्या है उस धमकी को कि बीसीसीआई जाके क्रिकेट खेलेगी उनके साथ क्यों बीसीसीआई क्रिकेट खेले उनके साथ पिछले साल आपने देखा होगा बीसीसीआई के जो उच्च अधिकारी है वो वहाँ शाहिद अफरीदी हो या दूसरे सारे पाकिस्तानी क्रिकेटर्स हो उनके साथ पार्टी करे थे पिछले साल जो हमें बताया था कि हिंदुओं पे अत्याचार हो रहा है बांग्लादेश में उसी बांग्लादेश को बीसीसीआई ने बुला के इस देश में टेस्ट मैच खेली थी तो क्या बीसीसीआई देश के ऊपर है क्या बीसीसीआई हिंदुओं के ऊपर है क्या बीसीसीआई जो श, जवान अपने शहीद होते हैं उनकी शहादत से ऊपर है ये जवाब बीसीसीआई हमें दे क्या ये जवाब हो सकते हैं उनकी धमकी को कि हम जाके क्रिकेट खेलेंगे नहीं हो सकता ये लगातार हम देख रहे हैं कि कल्याण डोमरली का जो नगर निगम उन्होंने एक अलग का फरमान निकाला है कि कल्याण डोमरोली के जो महापालिका के आयुक्त है उनको सस्पेंड किया जाए जो भी हो मुझे पता नहीं वो कौन है क्योंकि वेज नॉन वेज ये मुद्दा उनका नहीं है स्वतंत्र दिन पे हम क्या खाएं हमारा अधिकार है हमारा स्वतंत्र है वो नहीं हमें बता सकते कि वेज खाया नॉन वेज खाया हम तो बिल्कुल नॉनवेज खाएंगे हमारे घर में खाते हैं हमारे घर में नवरात्रि को भी हम हमारा जो प्रसाद होता है उसमें प्रॉन्स होते हैं मच्छी होती है क्योंकि ये हमारी परंपरा है ये हमारा हिंदुत्व है और वहाँ की जो आगरी कोड़ी बांधव वो कहाँ जाएंगे ये कोई धर्म की बात नहीं और ये कोई देश हित की बात नहीं है कि वेज नॉन वेज खाओ जो भी खाते हो घर में क्यों घुस के बात करें? वो जो महापालिका के आयुक्त है उन्होंने देखना चाहिए कि उनके जो काम में जो कमियां है जो रास्ते पे गड्ढे हो या वो पलावा का ब्रिज हो उसकी वजह से दुनिया भर में के की बदनामी हो रही है